हॅलो, हाय, नमस्कार. मी Swati and welcome back to the channel. थंडीचं सीझन चालू झालं की खूप सारा फ्रेश मटार येतो मार्केटमध्ये. मग चला तर आज बनवूया खमंग अशी matar puri, जी चवीला खूपच छान लागते. तर आपल्याला मटार शिजवून घ्यायचे आहेत. सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये शिजलेले मटार, लसूण, मिरची, कोथिंबीर घालून बारीक वाटण वाटून घ्यायचं आहे. त्या एका बाउलमध्ये बारीक वाटून घेतलेलं वाटण, 2 वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे चणा डाळचं पीठ, हळदी पावडर, लाल तिखट, धनेपूड, ओवा, पांढरे तीळ आणि थोडंसं पाणी घालून मिश्रण एकत्रित करून कणिक मळून घ्यायची आहे. कणकेवर थोडंसं तेल घालून एक 5 ते 7 मिनिट कणिक झाकून ठेवायचे आहे. नंतर कणिक मऊ करून घेऊन कणकेचे छोटे छोटे गोळे बनवून पुरी लाटून घ्यायची आहे. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व लाटलेल्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त टम्म फुगली आहे पुरी. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि रेसिपी नक्की ट्राय करा, खूप अप्रतिम लागते. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी आणि पारंपरिक पदार्थांसाठी.